चालू होती त्यांच्यामध्ये आणि पीस घेऊ शकतात सतर्क असतो आणि शिक्षण रोजगार आणि आरोग्य बंद करू नका तर आज महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये हे वंचित शोचित दलितांवरील अन्याय अत्याचार हे मोठ्या प्रचंड प्रमाणात वाढलेले आहेत त्या अनुषंगानं एक पॅन्थर म्हणून तुमचं काम आहे पण फ्रंटला नाही आहे पण तुम्ही काम करत असताना आज नवी मुंबई जे कालची घटना आहे त्याला तुमच्याकडं आणि तुम्ही जे एफ आय आर केलं नव्हतं तीन महिन्यांपासून कसं तुम्ही काम केलेलं आहे आणि आतापर्यंत जी कामं केलेली आहेत त्या संदर्भात सांग मी डॉक्टर स्वप्नील नसाड दलित पॅन्थर अध्यक्ष कालची ही घटना आहे ती कालची नसून गेले तीन महिन्यापासून ती पेंडिंग मध्ये होती आमचे एक कार्यकर्ते आहेत सूरज जे ऐरोली मध्ये राहतात त्यांचे काका जे आहेत त्यांच्या सोबत ही घटना घडली होती ही घटना आमच्याकडे सप्टेंबर मध्ये आली होती त्यांच्या थ्रू कंटिन्यू फॉलोअप आम्ही घेत राह होतो कंटिन्यू या केस आणि एफ आय आर घे जे, घेण्यात टाळ्या चालू होती त्यांच्यामध्ये कारण अशी होती की दिवाळी पण होती मध्यंतरी आणि बाकीच्या गोष्टी होत्या साहेब सुट्टीवर आहेत आणि पीस घेऊ शकतात एफ आय आर आणि या सगळ्या गोष्टी अट्रॉसिटीच्या अंतर्गत त्यांनी सांगितलं होतं की आणि अशी कारण देत देत त्यांनी ते डिले करत गेले पण पॅन्थर हा नेहमी सतर्क असतो आणि वेळेवर त्याच पद्धतीने आमचे जे पॅन्थर आहेत अक्षय त्यांनी कंटिन्युअस फॉलोअप ठेवला प्रत्येक सिनियर पिय असो कोणी असो त्याच्याबरोबर भेट घेणं फोन करणं आणि या केस बद्दल काय झालं त्याचा फॉलोअप घेत राहिला आणि शेवटी ही केस दोन दिवसापूर्वीच रजिस्टर झाली होती तर या पद्धतीने पॅन्थर कुठलीही जबाबदारी जेव्हा घेतो ती पूर्णपणे आणि प्रॉपर वेने टार्गेट करून ती कम्प्लीट करण्याचा प्रयत्न वेग करतो वेग वेगले वेग वेगले आज महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पॅन्थरच मी नेतृत्व करतो वेगळे वेगळे पॅन्थर आहेत वेगवेगळे नेतृत्व करणारे आहेत त्याच्यामध्ये अनेक तरुण पिढी मधले मुलं आहेत आज तुम्ही करत असलेले दिवंगत नामदेव ढसाळ यांचं पॅन्थर आज तुम्ही कशा पद्धतीनं हे पुढे घेऊन संदर्भात चाललेले जसं आधी दादांनी पद्मश्री नामदेव डसा यांनी एकोणीसशे बहात्तर साली पॅन जी स्थापना केली होती आणि ज्या पद्धतीने त्यांनी काम सुरू केलं होतं त्याच कामाला कामाला आम्ही धरून जी नवीन पिढी आहे त्यांच्यासाठी वेगळ्या पद्धतीने थोडं काम करत आहोत वेगळी पद्धत म्हणजे आम्ही महत्वाच्या मुद्द्यांवर काम करत आहोत जे की आहे शिक्षण रोजगार आणि आरोग्य या तीन मुद्द्यांवर सध्या कॅन्सर काम करत आहे आणि या जे तीन मुद्दे आहेत त्यासाठी आपण एक छावणी एक रोजगार या कॉन्सेप्टवर काम करत आहोत लोकांना कसं स्वतःच बिझनेस उभं करता येईल त्याचं काउन्सिलिंग करतो महिलांना बचत गट पासन प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना पॅकेजिंग असो किंवा त्यांना सेल्स असो कुठल्या पद्धतीने ते स्वतः स्वतःच्या पायावर उभे राहतील हे काम आपण करत आहोत शिक्षणासाठी त्यांना जी काय मदत लागत असेल नामदेवड असं फाउंडेशन आहे आपलं त्या फाउंडेशन थ्रू आपण त्यांना कुठल्या पद्धतीने मदत करता येईल शिक्षण रिलेटेड ते काम सुरू आहे आरोग्या रिलेटेड झालं तर आपण एक हेल्थ कार्ड सुरू केलं आहे दलित पेन्सनच्या नावाने ते हेल्थ कार्ड का जे आहे त्याच्यामध्ये दोन हजारामध्ये म्हणजे कमीत कमी शुल्कामध्ये त्यांचे जे चेकअप्स आहेत त्यांचे जे रिझल्ट आहेत ते आपण कसं मोफत मध्ये करता येईल त्या हेल्थ कार्ड थ्रू करता येईल तर भरपूर काही गोष्टी आहेत ज्याच्यावर कॅन्सर सध्या काम करत आणि त्याच कामामुळे जास्तीत जास्त आता लोक आपल्याशी जुळत आहेत आज महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या जे काही घटना होत आहेत आज भले ते उघड होत नाहीये जनतेसमोर येत नाहीये मीडिया दाखवत नाहीये अशा परिस्थितीमध्ये तुम्ही लोकांना काय आवाहन करणार आहात कशा पद्धतीनं तुमच्याशी ते संपर्क साधू शकतील आणि तुमचे कुठे कुठे शाखा वगैरे असतील या संदर्भात काय सांगा अ जस की सध्या सोशल मीडियाचा जमाना आहे तर दलित पॅन्सरचे स्वतःचे हॅन्डल्स आहेत सोशल मीडियावर मी स्वतः अवेलेबल आहे इंस्टाग्राम असो फेसबुक असो इतर व्हॉट्सअप असो कुठल्याही सोशल मीडियावर मी अवेलेबल कंटिन्यू ट्वेंटी फोर बाय सेवन सर्वांना उत्तर देत पण आहात म्हणजे ज्यांनी माझा नंबर मागितला त्यांना मी माझा स्वतःचा डायरेक्ट नंबर दिलाय त्यांच्याशी डायरेक्ट कॉर्डिनेट करतो ते कुठल्या पद्धतीने पॅन्थलशी जुडू शकतात त्यावर डिस्कशन पण करतो त्याच्यानंतर त्यांना पॅन्थलशी जुडल्यानंतर काय फायदे होऊ शकतात त्यावर गोष्टी पुढे जातात तर जास्तीत जास्त सोशल मीडियाचा जो वापर आहे तो आपण करत हो। आहोत आणि यापुढे मी सगळ्यांना हेच सांगेल की तुम्हाला जे काही मदत असेल लागत असेल त्यासाठी आम्ही सोशल मीडिया असो फोन कॉल असो कुठेही असो एक कॉल दूरवर अवेलेबल आहोत कधीही कॉन्टॅक्ट करायचो महाराष्ट्रामध्ये अनेक पॅन्थर्स आहेत तर ह्याच पँशी जुडण्यासाठी काय असं वेगळं या पॅन्थर मध्ये कसं झालं की दादा गेल्यानंतर स्वयंघोषित पॅन्थर भरपूर झाले तर प्रत्येक जण आपल्याला वेगवेगळ्या म्हणजे पॅन्थरच्याच वेगळ्या संघटना करून बसलेल्या आहेत आणि स्वतःला स्वयंघोषित राष्ट्रीय अध्यक्ष करून बसले पण त्यांनी ती जी पॅन्थरची जागा जी महाराष्ट्र भर देशभर म्हणजे विदेशासाठी पण पॅन्थर अवेलेबल आहे आणि विदेशामध्ये पण पॅन्थरचं नाव जेवढं आहे तर जे आहेत त्यांनी पॅन्थर फक्त तेवढ्या नाक्यापुरता मर्यादित ठेवला म्हणजे जर कोणी ठाण्यामध्ये असेल तर त्यांनी ठाण्यापुरता ठेवला कोण पुण्यामध्ये असेल तर त्यांनी पुण्यापुरता ठेवला आणि तेवढंच ठेवून फक्त जेव्हा इलेक्शन असतात तेव्हा ते बाहेर येतात लोकांची तडजोड करतात कमर्शियल्स वर जातात लोकांची कामं विसरली ती लोकांनी पॅन्सरच मूळ जे होतं उद्देश होता की लोकांसाठी काम करावं अन्याय अत्याचारा विरोधात काम करावं पण हे न करता त्यांनी फक्त तो कमर्शियल बेस ठेवलेला आहे हे आजच्या तारखेला आम्ही ज्या पद्धतीने काम करतोय त्याहून डिफरंट आहे आम्ही लोकांसाठी काम करतोय लोकांच्या रोजगारासाठी काम करतोय आरोग्यासाठी काम करतोय शिक्षणासाठी काम करतोय तर त्यासाठी जर लोक आमच्याशी जोडत असतील तर एनी टाइम जय भीम माझं नाव अक्षय अडसूळ मी नवी मुंबई ऐरोली मधला रहवाशी आहे मी आज नवी मुंबईमध्ये मध्ये गेली पंचवीस वर्ष राहतोय मी लहानाचा मोठा ह्याच शहरामध्ये झालो ह्या शहरामध्ये राहत असताना अनेक नाते बनले मित्रपरिवार झाला मी थोड्याफार प्रमाणामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये देखील काम करतोय सोबतच व्यवसाय उद्योगामध्ये असल्या कारणाने लोकांशी संबंध आले ह्याच त्याच्यातून एक माझा स्वतःचा परिवार मोठा झाला तर जे सुरेश जाधव ही जी केस आहे हे आमचे परम मित्र सुरज जाधव यांचे सक्के काका ऍक्च्युली विषय असा होता की ऑलरेडी तीन महिन्याच्या अगोदरपासून त्यांना ही हरॅसमेंट चालू होती क्षुल्लक कारणावरून त्यांच्याशी होत घालून त्यांची कळ काढून जाणून बुजून त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न चालू होता आणि तो माणूस साधा त्याच त्याच्या हातावरती पोट आहे तो ची नोकरी करतो तर सुरुवातीला ते घाबरत होते ह्या केसमध्ये अगेन्स्ट मय जाण्यासाठी किंवा तक्रार करण्यासाठी कारण की ह्या केसमध्ये समोरची जी व्यक्ती आहे ती उपजिल्हा प्रमुख आहे शिवसेनेच्या शिंदे गटाची उपजिल्हा प्रमुख आहे त्यामुळे ते घाबरत होते आणि ते तो जो व्यक्ती आहे ज्या गुन्ह्यामध्ये ज्याचं नाव आलंय ठीक आहे तो व्यक्ती हा तिथे एक झोपडपट्टी दादा म्हणून अस्तित्वात निर्माणचा प्रयत्न करतोय आणि मी आज ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी जाहीर आव्हान करतो की ह्या पुढे नवी मुंबईच नाही तर महाराष्ट्रामध्ये देखील असे कुठले झोपडपट्टी दादा उभे राहायचा जर प्रयत्न करतील तर त्यांना त्या त्या वेळेस आमच्यासारखे असंख्य पॅंतर हे रस्त्यावरती काढून मारतील आता तर फक्त गुन्हा दाखल केलाय ह्याच्या पुढे जाऊन काय करायचं असेल त्या त्या लेवलला त्यांची त्यांची उत्तरे त्यांना दिली जातील हे मी त्यांना जाहीर आव्हान करतोय तर आता त्यातून मग आम्ही हा पुढे पूर्ण प्रकार घेतला पोलिसांनी काही वेळेस सहकार्य केलं काही वेळेस कोणाची बाजू घेतली असेल थोडे पोलीसही बाहेर झाले पण काही नाही हरकत नाही त्यातून पण आम्ही पुढे आलो या लढाईमध्ये आम्ही गुन्हा दाखल करून घेतलाय आरोपी सध्या फरार आहेत आता ते फरार आहेत की फरार केले गेलेत हा चर्चेचा हेतू आणि सिद्ध होईल असते तर आता येणाऱ्या काळामध्ये ही झाली आमची आतापर्यंतची पोलीस प्रशासनासोबतची जी सोबत जाऊन आम्ही जे केलं अट्रोसिटीचा गुन्हा दाखल करून घेऊन आता ह्याच्या पुढची जी न्यायालयीन लढाई आहे त्यासाठी देखील आम्ही खंबीर आहे आणि त्याची पूर्वतयारी के आम्ही केलेली आहे तर अशा रीतीने आपण ह्यातून जे पीडित कुटुंब आहे त्यांना ह्याच्यात पूर्णपणे मदत करत आहेत आणि हा जो घडलेला प्रकार आहे ह्याच्यात न्याय मिळवून देण्याचं आपण पूर्णपणे काय इथे चालू आहे आपलं आणि नवी मुंबईतील जनतेला माझा एक आव्हान आहे मी दलित पँथरतर्फे एक आव्हान करतो डॉक्टर स्वप्नील ढसा जे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि संगीता हे आमचे राष्ट्रीय महासचिव आहेत ह्यांच्या मार्फत मी एक आव्हान करतो यांच्या वतीने मी आव्हान करतो की असे अन्याय अत्याचार जर अशी कुठे झुंडशाही जर येऊ जात असेल किंवा तुमच्या विरोधात तुमच्या तुम्हाला जर त्रास येत असेल तर त्यासाठी आम्ही सदैव आहेत आणि त्यांनी निसंकोचपणे अर्ध्या रात्री का असे ना आम्हाला संपर्क करावा दादा हे चोवीस तास अवेलेबल असतात मी देखील चोवीसचा सवेल असतो काही पण त्याच परीने काम करत असत तर त्या त्या मार्गातून त्या त्या त्रासातून त्यांना बाहेर काढण्याचं त्यांना पूर्णपणे कायदेशीर असेल प्रत्येक स्तरावरती जी मदत लागेल ते करायचं दलित पॅन्टर हे पूर्णपणे प्रयत्न करणार आणि त्यातून मार्ग काढायला त्यांना मदत करणार हे मी प्रत्येकाला आश्वासन देतो जय भीम